नमस्कार मंडळी, मी Priyanka Patil, टेक तडका 24 तासवरून. आज आपल्याकडे एक जबरदस्त बातमी आहे, म्हणजे एकदम OMG वाली. वन Waymo, होय, तेच Alphabet चं सेल्फ ड्रायव्हिंग कारचं चॅम्पियन, येते लंडनमध्ये. येस, 2026 पासून तुम्हाला लंडनच्या रस्त्यांवर त्यांची Robotaxi सेवा मिळेल. जपानमधील टोकियोनंतर हा त्यांचा दुसरा मोठा आंतरराष्ट्रीय विस्तार आहे. सोचिये जरा, लंडनचं फेमस ट्रॅफिक आणि त्यात आयटीत चालणाऱ्या सेल्फ ड्रायव्हिंग टॅक्सी. टाव टाव. तुम्हाला आठवतंय, मागच्या काही आठवड्यांपासून लंडनमध्ये Waymoच्या जॉब पोस्टिंगमुळे बरीच चर्चा चालू होती? तर आता कन्फर्म झालंय. Waymoचं यूकेसोबत आधीपासूनच कनेक्शन आहे. 2019मध्ये त्यांनी लेटंट लॉजिक नावाची एक ब्रिटिश स्टार्टअप विकत घेतली, जी ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीच्या कम्प्युटर सायन्स डिपार्टमेंटमधून बाहेर पडली होती. ही कंपनी Imitation learning नावाचं AI वापरून सेल्फ ड्रायव्हिंग कार्ससाठी एकदम रिअलिस्टिक सिम्युलेशन्स बनवते. या ॲक्विझिशनचाच भाग म्हणून त्यांनी ऑक्सफर्डमध्ये एक इंजिनिअरिंग हब पण सुरू केलाय. तर बोलता बोलता Waymoने सांगितलंय की त्यांची इलेक्ट्रिक Jaguar I-Pace cars, ज्या सेल्फ ड्रायव्हिंग टेक्नॉलॉजीने सुसज्ज आहेत, त्या लवकरच लंडनच्या सार्वजनिक रस्त्यांवर धावताना दिसतील. सुरुवातीला काय, तर नेहमीप्रमाणे सीटवर माणूस असेल, म्हणजे सेफ्टी ड्रायव्हर. मग हळूहळू ते ड्रायव्हरलेस टेस्टिंग सुरू करतील आणि मग शेवटी तुम्हाला आणि मला पब्लिकला टॅक्सी बुक करण्याचा ऑप्शन मिळेल. अगदी तसंच जसं त्यांनी फिनिक्स आणि सॅन फ्रान्सिस्कोमध्ये केलंय. आता कधी ड्रायव्हर निघेल किंवा टेस्टिंगसाठी किती गाड्या असतील याबद्दल Waymoने जास्त डिटेल्स दिले नाहीत. पण एक गोष्ट नक्की की पुढच्या वर्षीपासून पब्लिकसाठी ही सेवा सुरू करण्याचा त्यांचा प्लॅन आहे. 2026मध्ये नक्की कधी लॉन्च होईल हे UK सरकारच्या अप्रुव्हल प्रोसेसवर डिपेंड करतंय. लाल लाल. आणि हो, Waymoने Moove पण टायअप केला आहे, जे फिनिक्समध्ये पण त्यांची मदत करतात. म्हणजे लंडनमध्ये पण फ्लीट मॅनेजमेंटचं काम तेच बघतील, जसं Uber इतर शहरांमध्ये करताय. एकंदरीत London आता टेक्नॉलॉजीच्या जगात एक मोठं पाऊल टाकतंय. सेल्फ ड्रायव्हिंग टॅक्सी आता फक्त हॉलिवूड सिनेमात नाही, तर लंडनच्या रस्त्यांवर पण दिसेल 2026 पासून. वाव! मी Priyanka Patil, टेक तडका 24 ताससाठी. बघत रहा रॉकेट.